गुहागर तालुक्यातील शृंगार तळी बाजारपेठेतील गोविंदा मोबाईल मध्ये चोरी झाल्याची घटना आज समोर आलेली आहे तळीमध्ये ही सर्वात मोठी चोरी जाते। या मोबाईल चोरी झाल्याचा अंदाज रत्नागिरी पोलिसांनी वर्तवलेला आहे या घटनेची दखल घेत गुहागर पोलिसांनी तात्काळ रत्नागिरीमधून श्वान पथक मागवलेलं आहे रत्नागिरीतून सोबतच ठसे तज्ज्ञांची टीम देखील घटनास्थळी दाखल झालेली आहे जवळपास दुबारपासून हा संपूर्ण तपास सुरू आहे रत्नागिरी जिल्हा पोलीस उपअधीक्षक जयश्री गायकवाड उपविभागीय पोलीस अधिकारी राजमाने हे देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत राहुल शेटे यांचीही गोविंदा मोबाईल शॉपी असून शृंगारतळी बाजारपेठेमध्ये असलेल्या या मोबाईल शॉपीवर रात्री एक ते चारच्या दरम्यान तीन अज्ञात चोरांनी चोरी केल्याची माहिती समोर आलेली आहे याचा तपास रत्नागिरी आणि सोबतच गुहागर पोलीस कसून तपास या ठिकाणी सुरू आहे आतापर्यंत तळीमध्ये झालेली